मित्रांनो, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी सर्वात मोठं आव्हान काय असतं? लहान मुलांची काळजी. मुलांना एकटं घरी सोडता येत नाही आणि नोकरी सोडणंही शक्य नसतं. याच समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्रात सुरू झाली आहे पाळणा योजना मिशन शक्ती अंतर्गत. ही योजना खरंच महिलांना दिलासा देईल का? केंद्र सरकारचा मिशन शक्ती सामर्थ्य या अंतर्गत महाराष्ट्रात पाळणा योजना सुरू झाली आहे. उद्देश म्हणजे कामगार व नोकरदार महिलांना त्यांच्या 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी सुरक्षित, दर्जेदार डे केअर सुविधा मिळावी. पहिल्या टप्प्यात 345 पाळणाघरे सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. तर या पाळणा योजनेत मिळणाऱ्या सुविधा अशा आहेत: डे केअर सुविधा सकाळ ते संध्याकाळ, पूर्वशालेय शिक्षण, पूरक पोषक आहार तेही दिवसातून 3 वेळेला, नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता, आरोग्य तपासणी आणि लसीकरण, वाढीचं निरीक्षण जसं की वजन, उंची, विकास, मुलांच्या सुरक्षिततेसाठी वीज, पिण्याचे पाणी आणि बालस्नेही शौचालय. प्रत्येक पाळणा घरात जास्तीत जास्त 25 मुलं राहतील. ते महिन्यात 26 दिवस दररोज 7.5 तास चालेल. तर याचा फायदा असा होईल की कामगार महिलांना मुलांची काळजी घेणं सोपं होईल, नोकरदार मातांना करिअर टिकवणं सोपं होईल, मुलांना पोषण, शिक्षण आणि आरोग्याची सोय मिळेल. समाजासाठी महिलांचा कामगार वर्गातील सहभाग वाढेल आणि आर्थिक स्वावलंबन वाढेल. ही योजना म्हणजे अंगणवाडी प्रणालीला आधुनिक रूप देण्याचा प्रयत्न आहे. यामुळे महाराष्ट्रात मिशन शक्तीची अंमलबजावणी दाखवता येईल. तुम्हाला काय वाटतं, पाळणा योजना महिलांच्या आयुष्यात खरंच बदल घडवेल का, की हा फक्त निवडणुकीपूर्वीचा राजकीय डाव आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. पाळणा योजना ही महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक स्वावलंबनाचं साधन आहे. मुलांचं संगोपन आणि मातांचं करिअर यामध्ये समतोल राखणं ही खरी प्रगती आहे. पण ही योजना यशस्वी होण्यासाठी निधी, देखरेख आणि दर्जेदार अंमलबजावणी आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करा.